नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की लोकसभेच्या निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडला आणि त्याच्यातच मतदार राजाने पाठ फिरवली. याचं कारण जर शोधलं, प्रश्न जर काढले तर तुम्हाला लक्षात यायला पाहिजे, जेणेकरून या प्रश्नाची उकल होणं गरजेचं आहे. कारण जर बघितलं तुम्ही मतदान नाही केलं तर या ठिकाणी उमेदवाराला झळ पोहोचणार का नाही कसं कळणार? तुम्ही बघितलं असाल आता मनोज जरांगे पाटलांनी या अगोदर सुद्धा एक सल्ला दिला होता की विरोधकांना पाडा. का विरोधकांना पाडा? तर महत्त्वाचा प्रश्न आरक्षण. मग याच्याही पलीकडे जाऊन काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जेणेकरून मतदार राजाने त्या प्रश्नांची उकल करणं गरजेचं आहे. मग मतदार राजाने मत का द्यावं त्याचा विचार करण्यासाठी कोणते प्रश्न आहेत पहा, नीट ऐका, दोन ओळीत सांगतोय. या ठिकाणी शेतीमालाला भाव नाही, हाताला काम नाही, खिशात दाम नाही, बघतोयस काय? मतदान कर, मतदान कर, मतदान कर. तुला या प्रश्नासाठी मतदान करायचंय, कारण शेतीमालाला भाव मिळवण्यासाठी कोणता उमेदवार झगडतोय, बेरोजगारीचे प्रश्न सोडून रोजगार मिळवून देण्यासाठी कोणता उमेदवार झगडतोय, या ठिकाणी गोरगरीब जनतेसाठी काम उपलब्ध करून देण्यासाठी कोणता उमेदवार झगडतोय, त्या उमेदवारासाठी मतदान तुला करायचंय. आणि जो उमेदवार त्या विरोधात काम करतोय त्याला पाडायचं. अशा प्रत्येकाची, प्रत्येक मतदात्याची एक भूमिका असते आणि हा सर्वस्वी निर्णय स्वतःचा असतो, मत कोणाला द्यायचे. मग मत कोणाला द्यायचे, त्याचे प्रश्न कोणते असले पाहिजे हे विचार करण्यासाठीचे प्रश्न आहेत. आणि या प्रश्नावर जर तू विचार केला तर खरं तुझं मत वाया जाणार नाही, तुझं मत कुठंतरी विकासाला जाणार आहे. कारण प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांना आत्महत्या का करावी लागते, बेरोजगारांना घरी का बसावं लागतं, याचं कारण शोधा. कारण या उमेदवारांनी झटापट केली तर बेरोजगारांचे प्रश्न सुटतील आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील. दुसऱ्या बाजूला काही या ठिकाणी मतदाते म्हणतात, मी जर पाच वर्षासाठी एका दिवसाचं मतदान नाही केलं तर काय होईल? अरे फिरशील वन वन पाच वर्ष, आताच वेळ आहे, काढ निष्कर्ष. जर तू या वेळेला निष्कर्ष काढलास तर पाच वर्षे तुला वनावनात फिरायची गरज पडणार नाही, कारण तुझ्या प्रश्नांची उकल करण्यासाठी महत्त्वाचा उमेदवार तू निवडला असशील. त्याच्यासाठी तुला मतदान करायचे, त्याच्यासाठी तुला जागृत व्हायचे, जेणेकरून तुमच्या मताचं मूल्य त्या उमेदवाराला कळणं गरजेचं आहे. उमेदवार तुमचे कामं करतोय तर त्याच्या बाजूने जा, उमेदवार तुमच्या विरोधात आहे तुम्ही विरोधात जा, पण तुम्ही विरोधात जाण्यासाठी तुम्हाला मतदानासाठी मुकून चालणार नाही, मतदान करावंच लागेल. मग तुमचे कोणतेही प्रश्न असो, सर्वस्वी निर्णय हा तुमचा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला मतदान करावंच लागेल. आणि मतदान करण्यासाठी बघितलं दुसऱ्या टप्प्याची जी काही तारीख आहे ती सव्वीस एप्रिल आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा, सव्वीस एप्रिलला लग्नाची तारीख असल्यामुळे काही जण मतदान न करता लग्नाला जातील. त्यांना सांगू इच्छितो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तुमच्या मताचं मूल्य कळणं गरजेचं आहे. म्हणून सर्वात पहिले तुम्ही सकाळी सुरुवातीला मतदान करून नंतर जा, कारण जर बघितलं मतदान करून गेलात तर निश्चित तिकडे लग्नाला जाऊ शकता, आणि जर कदाचित गेलात तर सायंकाळी लवकर येऊन पाचच्या अगोदर तुम्ही मतदान करणं काळाची गरज आहे. नुसतं दोन दिवसाच्या कार्यक्रमाला बळी पडू नका.
काही जण दोन दिवसाच्या कार्यक्रमाला बळी कसे पडतात की या ठिकाणी कोणत्या उमेदवाराने मटण दारू अशा प्रकारचे नियोजन केले त्याच्या मी बाजूला जातो. नका, महत्वाचा उमेदवार कोणता विकासात्मक कामे करतो त्याच्या बाजूला जा, कारण या ठिकाणी दोन दिवसाचा कार्यक्रम तुमचा पाच वर्षाचा कार्यक्रम वाजवतो. मग तुमचा पाच वर्षाचा कार्यक्रम वाजवायचा नसेल तर या महत्वाच्या दोन दिवसाच्या कालावधीत राजकीय दृष्टिकोनाचा विचार करा आणि महत्वाचा मतदानाचा अधिकार बजावा. तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी सध्या काही जण चमकेगिरी करण्यासाठी तुम्ही बघितलं नेत्यांच्या घरीदारी जाऊन बसतात. या ठिकाणी त्यांना सुद्धा सांगू इच्छितो, या ठिकाणी विकासाच्या मुद्द्याला मत द्या. कारण सामान्य माणसाला एक सांगू इच्छितो, या ठिकाणी ज्यावेळेस आपण नेत्यांच्या बाजूला राहतो त्यावेळेस आपल्याला असं तर वाटतं की तो नेता खूप चांगला आहे, पण तुम्ही पाच वर्षाचा विचार करा, मागच्या पाच वर्षाचा हिशोब लावा, जेणेकरून महत्त्वाचे पुढचे पाच वर्ष चांगले जावेत. कारण त्यासाठी तुमच्या मताचं मूल्य उमेदवाराला कळून द्या, म्हणून मतदान करा. महत्त्वाचा मुद्दा इथं बघितलं तर या ठिकाणी काही जण नेत्यांच्या घरोदारी जातील, नेत्यांचे पाठीमागं फिरतील, त्यांच्यासाठी सांगू इच्छितो, अरे नको जाऊस नेत्याच्या दारावर, आयुष्यभर बसशील पारावर. तुम्ही बघितलं असेल गावाकडे पारावर म्हटलं की मंदिर येते, म्हणून या ठिकाणी नेत्यांच्या दारोदारी जाऊन जर तुम्ही आता बसलात तर आयुष्यभर तुम्हाला पारावर बसावं लागेल विचार करत. म्हणून विचार करण्याच्या अगोदर सध्या हीच वेळ आहे, विचार करा आणि आपल्या मतदानाचा अधिकार बजवा. तुमच्या मतदानाच्या अधिकारातून कुठंतरी मतदानाची टक्केवारी वाढेल, मतदानाची टक्केवारी वाढल्यानंतर उमेदवाराची धाकधूक वाढेल, मग महत्त्वाचा उमेदवार जो आहे त्यालाच लोक मतं करतील आणि कदाचित विजय होईल. म्हणून तुमच्या महत्त्वाच्या प्रश्नांना किंवा विकासात्मक कामे करणाऱ्यासाठी तुम्हाला मत देणं गरजेचं आहे. आणि मतदानासाठी कोणाही बाहेर जाऊन नाही चालणार, तुमचं मत जे आहे तुम्ही दुसऱ्या कार्यक्रमाला जाताना आणि इकडे तुमचाच पाच वर्ष कार्यक्रम होईल. म्हणून तुम्ही मतदान करण्यासाठी बाहेर या आणि आपलं मत महत्त्वाचं आहे ते मत आपल्या मतपेटीत टाका. आणि या ठिकाणी तुम्ही मतदान केलं तर कुठंतरी निवडणूक आयोगाचा कार्यक्रम राबविला आणि तो कुठंतरी सफल झाला असं निवडणूक आयोगाला वाटेल. आणि निवडणूक आयोगाला तुम्ही सहकार्य केलं तर चांगली गोष्ट होईल, कारण निवडणूक आयोग बघितला असेल या ठिकाणी किती प्रयत्न करतोय. ज्या व्यक्तीला मतदानासाठी केंद्रावर येता येत नाही म्हणजे पंच्याऐंशी वर्ष पुढील व्यक्तींना त्यांच्या घरी जाऊन मतदान घेण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे असं करू नका की मतदार राजाने असं ठरू नका की निवडणूक आयोगाने प्रत्येकाच्याच घरी यावं. अरे आपल्याला दोन पावले जाऊन केंद्रावर मतदान करायचंय, तो आपल्याला दिलेला अधिकार आहे आणि तो अधिकार आपण बजावला पाहिजे. जर बघितलं असेल आपल्या जबाबदाऱ्या कर्तव्या सगळ्या आपण पालन केल्या पाहिजे, जेणेकरून महत्त्वाचं आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी एखादा उमेदवार लोकसभेत जावा आणि त्याने कुठंतरी आपले चांगले कामे करावेत याच्यासाठी स्वतः निर्णय घ्या आणि आपलं मत आपल्या मतपेटीत दाखवा, जेणेकरून ही काळाची गरज आहे. सध्या एवढंच बोलतोय या व्हिडिओच्या मार्फत, कारण हा व्हिडिओ काढण्याची गोष्ट की तुम्ही मतदात्याने आपलं मत मतपेटीत टाकावं आणि आपला अधिकार बजवावा, एवढंच माझं या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सांगणं आहे, जेणेकरून तुम्ही ऐंशी ते नव्वद टक्के मतदान करताल. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.